चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, 47 वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram tailoring centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक 9823581188.
इचलकरंजी महानगरपालिकेत महाविकास आघाडीचाच महापौर होणार: शशांक बावचकर. इचलकरंजी काँग्रेस कमिटी येथे महाविकास आघाडीचे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी शशांक बावचकर म्हणाले की, इचलकरंजी महानगरपालिकेत महाविकास आघाडीचाच महापौर होणार असा त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केला. तर सागर चाळके म्हणाले की, आमदार राहुल आवाडे हे नागरिकांच्या आरोग्याचे खेळ करीत असल्याचा आरोप त्यांनी केला. तर मदन कारंडे म्हणाले की, आवाडे यांनी इचलकरंजीला पाणी देतो म्हणून 4 विधानसभा निवडणूक लढविल्या, पण पाणी प्रश्न सुटला नाही. यावेळी महाविकास आघाडीचे शशांक बावचकर, सागर चाळके, मदन कारंडे, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, मल्लिकार्जुन लवटे, सदा मलाबादे यांच्यासह अनेक घटक पक्षाचे पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
प्रकार आहे. भारतीय जनता पार्टी ही एक आता देशातली एक मोठी पार्टी आहे, राष्ट्रीय पक्ष, आणि घटक पक्षांचे पंख तोडायचे, पंख छाटायचे, ह्याच्या पलीकडे त्यांनी आजपर्यंत सगळ्या देशाचा आढावा, राज्याचा आढावा घेतला तर त्यांनी हेच केलेलं आहे. त्यामुळं शहर पातळीवर हे झालं, ह्याच्यात काय वेगळं काय घडलंय असा काही विषय नाही. त्यांनी त्यांचेच लोक त्यांच्या घटक पक्षातनं आपल्या पक्षात घेतले. महाविकास आघाडीला काही याचा फरक पडणार नाही. आमच्यातलं कुणी गेलेलं नाही आणि 0% आमच्यावर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडी भक्कम आहे, उद्याच्या काळातही भक्कम राहणार आणि निश्चितपणानं इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत जेव्हा केव्हा होईल त्यावेळी महाविकास आघाडी सत्तेत येणार. महाविकास आघाडीचाच महापौर पहिला होणार, पहिल्या महानगरपालिकेचा पहिला महापौर हा महाविकास आघाडीचा होणार, हे त्रिकालाबाधित सत्य आहे.
भाजपकडून राहणार आहेत किंवा त्यांच्या वतीनं राहणार आहेत, त्यांना एखादे दोन फोरच्या गाड्या देऊन या इचलकरंजी शहराच्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालण्याचा प्रयत्न त्या राहुल आवाडे यांच्याकडनं होतोय असा माझा ठाम आरोप आहे. कारण का ते पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
दूधगंगेतनं पाणी आणायच्या दृष्टिकोनात आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. जनतेना ज्या पद्धतीनं सगळ्या आम्ही प्रत्येक गोष्ट आम्ही ज्या पद्धतीने गेलो ते सगळे साक्षीदार तुम्ही आहात. जनतेचा उठाव करण्याच्या संदर्भात पत्रकारांची भूमिका एक वेगळ्या पद्धतीची होती, परंतु जनतेचा उठाव झाला का? आतापर्यंत किती वेळा आवाड्यांनी पाणी देतो म्हणून 4 विधानसभा घालवल्या.
हाळवणकर साहेबांनी मंजूर करून आणलेलं घालवायचं काम आव्हाडांनी केले, जनतेलाही माहिती आहे आणि हाळवणकरांना सुद्धा माहिती आहे.